हॅलो, नमस्कार. Sharad fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल या यूट्यूब चॅनलवर तर पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, या ठिकाणी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची एक तुम्हाला जाहिरात घेऊन आलो आहे. 100% अनुदानित आणि विशेष म्हणजे हिंदी भाषिक अल्पसंख्याक शाळेची ही जाहिरात आहे. वैभव लक्ष्मी बहुउद्देशीय महिला सामाजिक संस्था नागपूरद्वारा संचालित 100% अनुदानित संस्था, Tagore Memorial High School, Seminary Hills, Nagpur 440006. Hindi भाषिक अल्पसंख्याक येथे खालील पदे भरणे. पद फक्त एकच आहे, सहाय्यक शिक्षकाचं पद आहे, परंतु या ठिकाणी एकंदर सहा पदे त्यांना पाहिजेत. ओके, क्रमांक नंबर 1, पण सहा पदे पाहिजेत. आणि विशेष म्हणजेच MSc B.Ed, BA B.Ed किंवा BA D.Ed असे त्यांना पदे पाहिजेत. विशेष तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी 6 मे 2024ला सकाळी 9 वाजतापासून दुपारी 2 वाजेपर्यंतची मुलाखतीची वेळ आहे. ओके, सदर संस्था ही हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार खुल्या प्रवर्गात लागू वर्ग मर्यादेमध्ये असणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवारांची पदभरती करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. 6 मे 2024 रोजी सोमवार रोजी सकाळी 9 वाजता Tagore Memorial High School, Krishnanagar, Seminary Hills, Nagpur 6 येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने ओरिजिनल दस्तावेजासह उपस्थित राहावे. ओके, विशेष म्हणजे या ठिकाणी स्वाक्षरी सचिव, वैभवलक्ष्मी बहुउद्देशीय महिला संस्था, दिनांक 24/4/2024ला लोकसत्तामध्ये आलेली ही जाहिरात आहे. यासाठी तुम्ही त्याला अर्ज करू शकता. भेटूया एका नवीन अशाच महत्त्वाच्या जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.